नमस्ते, गुड मॉर्निंग. मी gajanan panchal, संस्थापक राज्य अध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये संच मान्यताबाबत अतिशय महत्त्वाचा युक्तिवाद किंवा अंतिम निकालसुद्धा आज लागू शकतो. या संच मान्यता केसच्या बाबतीमध्ये जर निकाल बदल्याच्या बाबतीमध्ये जर निकाल विरोधामध्ये गेला, शासनाच्या विरोधामध्ये गेला, तर ही जी बदली प्रक्रिया आहे तर शासनाला ही पुन्हा राबवावी लागते. कारण जुन्या संच मान्यतेप्रमाणे बदल्या राबवा असे आदेश माननीय न्यायालयाने दिले, समजा कदाचित आपल्या माहितीप्रमाणे असं जर झालं तर झालेल्या बदल्या संवर्ग 1 आणि 2च्या सुद्धा झालेली बदली प्रक्रिया पुन्हा सगळी फिडिंग पोर्टलला सगळी फिडिंग करून पुन्हा बदल्या राबवाव्या लागतील. ही बाब आपल्या संघटनेच्या लक्षात आल्यामुळं झालेल्या खूप दिवसापासून आपण बदलीच्या प्रतीक्षेमध्ये आहोत. असं झालं तर आता भविष्यामध्ये बदल्या होणं खूपच अवघड होऊन जाईल. त्याला खूप कालावधी लागेल. यासाठी स्वराज्य शिक्षक संघटनेने मागच्याच आठवड्यामध्ये गुगल मीटिंग घेतली होती आणि खूप शिक्षक बांधवांनी त्याला प्रतिसाद दिला. परंतु आपल्याला हस्तक्षेप याचिका दाखल करावी असे सर्वानुमते आपण ठरवले होते आणि त्यासाठी मी सर्व शिक्षक बांधवांना मदतीचे आवाहन केले होते. परंतु फार खूपच मोजक्या बांधवांनी या याचिकेसाठी आर्थिक मदत दिलेली आहे. पण तरीही आपल्या स्वराज्य शिक्षक संघटनेने जे काही हातात पैसे येतील किंवा स्वतःचे पैसे घालून माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपण या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका दाखल केलेली आहे. हस्तक्षेप याचिकामध्ये म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडायची संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळत असते. त्या पद्धतीने आपले माननीय वकील साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपली भूमिका मांडतील आणि बदली का हवी आहे याची बाजू आपण मान्य न्यायालयामध्ये पटवून देणं अत्यंत आवश्यक आहे. व्हॉट्सअपवर किंवा फोनवर आपण त्या गोष्टी होऊ शकत नाही. प्रत्यक्षात आपल्याला मैदानामध्ये जरी उतरण्याची वेळ आली तरी आपण सगळ्यांनी यासाठी तयार असायला पाहिजे. परंतु व्हॉट्सअपवर अंगठे दाखवायला किंवा लाईक करायला खूप जण येतात, पण मैदानामध्ये सुद्धा तुम्ही प्रत्यक्ष पाठिंबा आपला असल्याशिवाय आपल्याला ही बदली प्रक्रिया आपल्याला कंप्लीट करून घेता येणार नाही. यासाठी संघटनेला आपण नक्की सहकार्य करावं आणि आपल्या पाठीशी तुम्ही असावं. काही ठिकाण काही जणांचा फोन मी घेऊ शकत नाही, त्यामुळे आपण काय तुम्हाला अपडेटसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, लाईक बटन, तुमचे कॉमेंट, तुमचे मत मला या ठिकाणी मांडत चला, म्हणजे तुम्हाला त्या याच ठिकाणी मला उत्तर देता येईल. नक्कीच आजच्या संच मान्यतेचा निकाल व्यवस्थित पद्धतीने लागेल आणि बदल्या प्रक्रिया थांबणार नाहीत अशी मला आशा वाटते. नक्की आपण लढलं पाहिजे. यश अपयश हे आपल्या हातात नसतं, पण मैदानामध्ये आपण लढलं पाहिजे. आपण फक्त बोलत नसतो तर करून पण दाखवत असतो. याची प्रचिती याच्यापूर्वी सुद्धा खूप वेळेस आलेली आहे आणि आजसुद्धा आपण नक्कीच मान्य न्यायालयामध्ये आपली बाजू ठामपणे मांडून बदली प्रक्रिया थांबणार नाही यासाठी प्रयत्न करूया. चला, आशावादी राहूया आणि पुढे काय होतं ते पाहूया. नमस्ते, भेटूया.